पण माझे मुलांसाठी बहीण भावांनो.
रख रख थकलं.
तर मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? बरे आहेत ना? तर बहीण भावांनो, मला तुम्हाला शेअर करायचं होतं की माझी तब्येत परवा दिवशी मला रविवारच्या दिवशी मला बहीण भावांनो इतकं रात्री 12:30-1 वाजता इतकी चक्कर उलटी येत होती ना खूप. माझ्या मम्मीला बोलवलं, पप्पा आणि माझ्या नवरा, माझे लहान लहान मुलं असल्यामुळे बहीण भावांनो म्हणजे माझ्या नवऱ्याला पण भीती वाटली ना की अचानक हिला काय झालं. नुसतं उलटी चक्कर उलटी चक्कर येत होते बहीण भावांनो, काही समजतच नव्हतं. इतकं विचित्र त्रास होत होता ना खूप. मी म्हटलं नाही का, माझ्या हातपाय असे एकदम गळून गेल्यासारखे, म्हणजे असं धरलं तरी हातपाय असे आणि जर असे असे वाकडे झाल्यासारखे नाही की आमचे टाईट वाकडे असे तसं झाले बने, ते एट आले बने झालं हातापायाला. आणि मी खाल्लं, म्हणजे जेवण करायची पण होते, मला जेवण जबरदस्त दिलं, पण मला उलटी वणी एकदम कसं तरी झालं. कारण की बहीण भावांनो काय आहे ना, मला बाळ, मी बघा एकदा व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, पोस्ट केलेलं आहे व्हिडिओमध्ये पण, की माझं डोकं ना बहीण भावांनो, बाळ झालं का, म्हणजे मुलं झाले का, तसं पहिल्यापासून बहीण भावांनो माझं आहे ना अर्धं डोकं आहे ना दुखतं. हे अर्धं डोकं आहे ना बहीण भावांनो, डाव्या साईडचं, हे कान, हे सगळं सगळं सुचतं हे आहे ना, आणि उलटी येते मायग्रेन असल्यामुळे. हे सगळं इतकं विचित्र, हे बघा बहीण, हे सगळं सुजलेलंच आहे. हे साईड बघा आणि हे साईड बघा, सगळे सुजलेले आहे बहीण भावांनो. आणि पोट ते ना इतकं दुखतं ना, सोनोग्राफी कितीतरी वेळा काढली पण काय नाही, सगळं नॉर्मल आहे म्हणून सोनोग्राफीमध्ये काय नाही, पण इतकं पोट दुखतं ना बहीण भावांनो, विचित्र इतकं दुखतं ना. शिजर झालेलं आहे ना माझं, ते शिजर झालेलं बहीण भावांनो इतकं दुखतं ना पोट, खूप दुखतं. आणि काय झालेलं आहे बहीण भावांनो, 3 बाळं पोटामध्ये असल्यामुळे ना त्यांची म्हणजे त्यांना फिरण्यामध्ये ह्याच्यामध्ये त्रास, म्हणजे 3-3 असल्यामुळे त्यांना फिरायला वगैरे जरासं अवघड गेलं ना. आणि मुलं पण जरासं, मुलगी पण जरा एकदम कोपऱ्याच्या साईडला, डाव्या साईडला एकदम खालच्या साईडला असं कोपऱ्यामध्ये होती ते, म्हणजे डॉक्टर म्हणले तसं एक बाळ, मुलगी नाही बाळ होतं म्हणले एक. तर मला उठता बसता त्रास होत होता ना खूप जास्त, तर सीझर खूप झालं. सीझर माझं खूप म्हणजे असं ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत बहीण भावांनो माझं पोट असं नाही का सीझर केलेलं आहे. तर मला आहे ना कधी कधी असं शिंकलं तरी, आणि मला बहीण भावांनो स्वयंपाक करताना मसाल्याचा वास तरी आला ना, आपण मसाला तोडून टाकतो भाजीमध्ये असं कापून वगैरे, त्या मसाल्याचा वास तरी आला ना बहीण भावांनो, तरी मला आहे ना असं हे होतं लगेच सर्दी आणि खोकला सुरू होतो. आणि परत कांद्याचा वास असू, असं कोणताही वास असतो ना बहीण भावांनो, आणि बाहेरचं वातावरण असं थोडंसं वातावरण बदललं तरी पण, वातावरण बदललं तरी माझं डोकं दुखतं, उलटी येते, थोडा वास कसला सहन म्हणजे असं कांदा वगैरे वास आला कसला, अगरबत्ती आपण थोडंसं आता अगरबत्ती देवाच्या ह्याला लावतो, अगरबत्तीचा वास असला तरी बहीण भावांनो मला सर्दी होती, इतका त्रास होतो म्हणते ना मला. 3 दिवस झालं बहीण भावांनो लागोपाठ सर्दी, इतकं डोकं हे कान येतं बहीण भावांनो, इतकं दुखतंय ना कान, हे सगळं असं वाटतंय काय करून काय नाही, सगळं दुखायला लागलेलं आहे आणि डोक्याने वैताग आलेलं आहे लय बहीण भावांनो लय. तर मला ह्याचंच टेन्शन येतं बहीण भावांनो की माझा जीवाला कमी जास्त इतकं विचित्र होतं ना बहीण भावांनो, खोटं सांगत नाही मी. म्हणजे असं अक्षरशः असं वाटतं की आता माझा जीव निघून जाईल का काय, जर माझ्या जीवाला काय झालं, जर मी मेले बहीण भावांनो, माझ्या जीवाला काय झालं का तर बहीण भावांनो डॉक्टरसुद्धा मी जाते ना, स्पेशलिस्ट डॉक्टर आहे आमचे, तिथं जाते तर ते म्हणतात सारखं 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 तुझं रिपोर्ट काढून सारखं सारखं तुझं कसं होतं. आता मध्ये मी आहे ना गणपती बाप्पा यायच्या आधी आहे ना 5-6 दिवसा, गणपती बाप्पा यायच्या 5-6 दिवसाआधी आहे ना 2 वेळा रात्रीचे एकदा पहाटे पहाटे 5 वाजता रात्रभर मला दुखत होतं, तेव्हा चिकनगुन्या झाला होता. तेव्हा हातपाय सगळे सगळे सुजले होते, सगळं विचित्र झालं होतं, खाजवत होतं नुसतं, सुजले होते ते बारीक बारीक डॉट डॉट ते आले होतं लाल लाल, इतकं विचित्र झालं होतं ना बहीण भावांनो. ते झालं गणपती बाप्पा आज यायच्या टायमाला, ते गणपती बाप्पा येऊन तेव्हा पण मध्ये गणपती बाप्पाच्या टायमाला मध्ये तेव्हा पण पोट दुखत होतं खूप एकाएकी. परत म्हणजे असं काय काय असं थोडं थोडेसे आता बहीण भावांना प्रॉब्लेम, इतकं त्रास होतो ना, खूप विचित्र होतं. आणि काही नाही तर वय तर डॉक्टर लोक म्हणतात की वैशाली म्हणजे नाही का तुम्ही थोडं थोडं वेळाला म्हणजे काय झालं की हॉस्पिटल, काय झालं की हॉस्पिटल, काय झालं की आता. आणि मेन बहीण भावांनो मला चक्कर अशी येते ना बहीण भावांनो, आपण झोपलो आता आपण असं बसलो आहे, आता फिरलं चक्कर आली ते ठीक आहे म्हणजे आपलं कळतं, पण बहीण भावांनो मी झोपली, आपण झोपलं तर आपण झोपेमध्ये किती गार असतो, म्हणजे बेशुद्ध असल्यासारखं आपल्याला कळतं का बहीण भावांनो. तशी मी झोपेमध्ये इतकं गार असते ना तर मला आहे ना झोपेमध्ये म्हणजे झोपून 2-3 तास झाला म्हणा, झोपेमध्ये सुद्धा इतकं फिरल्यासारखं चक्कर येते ना, हे डोकं बहीण भावांनो असं धरूशी असं वाटतं काय मी जे दिसेल त्याला धरते ना, अशी ओरडते ना, इतकं विचित्र चक्कर येते ना बहीण भावांनो. मी जे खरं एकदम मनापासून खरं सांगते, खोटं म्हणजे अजिबात मी व्हिडिओला कोणाला वाटत असेल की व्ह्यूसाठी वगैरे जे काय आहे, पण मी एकदम माझ्या मनातली गोष्ट सांगते बहीण भावांनो, मला जे आहे ते खरं होतं का तर मी खोटं बोलणार नाही. माझे पण लहान लहान 3 मुलं आहेत, मी एका थोड्याशा गोष्टीसाठी मी माझ्या मुलांना म्हणजे माझं खोटं मी कधी सोशल मीडियावर करणार नाही. का तर बहीण भावांनो मला इतका त्रास होतोय ना, खरं सांगते इतका त्रास होतोय ना, सध्या बोलते तुमच्या संग तरी हो उलटून व्हायला लागलं, हे डोकं कसं कसं सुजलंय, अर्धा भाग आहे ना बहीण भावांनो एवढं सुजलेलं आहे, म्हणजे असं मध्ये इथं सुजलं हो का, इथं काहीच नाही, इथं आहे ना खूप सुजलंय. तर ते मशीनमध्ये आपलं चेक करतात ना डोकं, ते सांगितलेलं मला 3 ते 4 वेळा सांगितलं बहीण भावांनो, पण मला भीती वाटते, मला जाऊ वाटत नाही म्हणून मी अजूनपर्यंत गेलं नाही. त्या कारणामुळे माझ्या नवऱ्याचे माझे खूप भांडणं झालेले आहेत. ते म्हणतात तू जर मेली, तुला काय झालं, डोक्यामध्ये नसमध्ये ब्लॉक झाली, काय झालं तर तू जर गेली तर ह्या मुलांना सांभाळणार कोण ते सांग, मी कामधंदा करू की काय करू का ह्या मुलांना बघू. आणि खरं आहे बहीण भावांनो, आई सगळे असतात, नातेवाईक गणगोत सगळे असतात बहीण भावांनो, मी मान्य करते, पण जे नातेवाईक गणगोत आहेत ना बहीण भावांनो ते तिथल्या तिथं असतात.
असं म्हणजे गणगोत म्हणतात ना, आहे सगळे सपोर्ट करतात, असं नाही की नाही बहीण भावांना, पण ते तिथल्या तिथं असतात. कोणीही आईशिवाय मुलांना कोणीही नाही आहे बहीण भावांनो, कोणीच नाही आहे. आई आहे तर सगळे, नाही तर काय. माझे नवरा म्हणतात ना की तुला जर काय झालं तर ह्या मुलांचं होणार कसं. बहीण भावांनो, मी इतक्या वेळ आजारी, मी इतकी मध्ये पण सिरियस होते ना बहीण भावांनो, खूप म्हणजे खूप, म्हणजे रात्रभर नुसतं रडत होते. मी काय विचार करत होते, काय बडबड करत होते रात्रीच्या, मला काय माहीत नाही. माझ्या मम्मी माझ्या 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 नवऱ्याने फोन केला मम्मीला की मामी तुम्ही या लवकर, हिला कसं तरी करायला लागले. माझा भाऊ, माझे पप्पा आणि मम्मी आली होती, की जवळच राहते मी, ते आले होते. आणि माझी मम्मी पप्पा, माझी मम्मी आणि म्हणजे मी, माझी मम्मी, माझा नवरा, आम्ही तिघंजणं सकाळीच 5 वाजता हॉस्पिटल, 5:30 वाजता हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांनी एमर्जन्सीमध्ये डॉक्टरसुद्धा कोण नव्हते तिथं, सिस्टर वगैरे असतात, ते झोपले होते सकाळी. म्हणजे आता त्यांचं जेवढा टाईम असेल त्यांचा टाईम आता ते आराम करणारच. मग उठवलं आणि एकदम म्हणजे नाही का मला सूद नव्हती बहीण भावांनो, मी काय बडबड करत होते. माझे मम्मी ते नवरा ते बोलतात काहीच नाही, तेव्हा ते घाबरले. म्हणजे मग ते म्हणतात की असे बोलती काय, जीवाला काय कमी जास्त, हे डोक्यामध्ये जास्त डोक्याचा मला त्रास आहे, ते डोकं सुचतं वगैरे इतकं असं मोठं होतं, त्याने त्रास आहे. मग ते म्हणतात की मम्मी, माझ्या नवरा म्हणतात की हिला काय झालं मी काय करू, माझ्या मुलांचं कसं होणार. आणि बहीण भावांना खरंच आहे, मी मला चालता बोलता जर मी म्हणजे देवाने करावं असे माझ्यावर वेळ आणावा नाही बहीण भावांनो, माझ्या मुलांसाठी माझ्यावर वेळ अशी आणावा नाही. पण चुकून मी मेलेच बहीण भावांनो, म्हणजे असं म्हणतात ना निमित्त लागतं, कोणत्याही गोष्टीला निमित्त लागतं. चालता बोलता ठेस लागली तरी माणूस मरतं, असं असतं. नशिबाच्या पुढं काही नाही, जे नशिबात आहे तेच होणार बहीण भावांनो. पण चुकून माझ्या जीवाला कमी जास्त काय झालं, हां, देव तर माझ्या पाठीशी आहे बहीण भावांनो. माझ्या मुलांचं सगळं मी चांगलं केल्याशिवाय, मुलांना सगळं सोय मार्ग लावल्याशिवाय मी तर देवाला हेच हात जोडते की मला देवा तुझ्यापाशी बोलू नको. माझ्या जोपर्यंत मुलाचं मी सगळी व्यवस्था सोय करणार, त्यांचं सगळं लाईनीला लावणार, तेव्हा मी हसत खेळतील. पण माझे मुलांसाठी बहीण भावांनो, मी मुलांसाठी खरं खास मला लय टेन्शन येतं बहीण भावांनो.
जर बहीण भावांनो माझा जीव गेला, खरंच काय खरं नाही आहे आयुष्याचं, काय खरं नाही. उलटी झाली तरी माणूस मरतं, चक्कर आले तरी मरतं. जर माझ्या जीवाला काय झालं, जर मला तर कळणार नाही बहीण भावांनो, माझा जीव गेल्यावर मला काय कळणार, पण माझ्या मुलांचं होईल कसं? खूप मला खूप टेन्शन येतं बहीण भावांनो, मला झोपसुद्धा येत नाही कधी कधी माझ्या मुलांमुळे ना बहीण भावांनो. मी बहीण भावांनो तीन तीन मुलं आणि तिन्ही पण लहानच आहेत, तिन्ही पण सोबतचेच आहेत, तिन्हीचं वय एकच आहे बहीण भावांनो. त्याच्यामुळे इतकं विचित्र वाटतं ना की त्यांचं होईल कसं. का तर मला बहीण भावांनो माझं गळा हे सुचतो, हे सुचतं बहीण भावांनो माझं. तुम्हाला खोटं वाटेल, मी तुम्हाला माझे रिपोर्ट बहीण भावांनो तुम्हाला म्हणजे मी पुरावा म्हणून दाखवेल माझे रिपोर्ट ब्लडचे. बाकी सगळं जे ते सांगतात टेस्ट करायला किती असतात, 4-5 काय असतात भरपूर सांगितलेले, ते सुद्धा रिपोर्ट आहेत माझ्याकडे सगळे. माझं हे सुचतं. आणि बहीण भावांनो मला थायरॉईड पण आहे, मायग्रेन पण आहे, मला पोटाचा त्रास आहे, मला चक्कर येते, माझं डोकं सुचतं, अर्धं डोकं माझं पूर्ण असं वर येतं बहीण भावांनो, हे साईड पूर्ण वर येते. इतकं विचित्र होते बहीण भावांनो, मला खूपच हे होते. चला बहीण भावांनो, व्हिडिओ जास्त होतो आहे तर असं सपोर्ट वगैरे करा. आवडलं व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद बहीण भावांनो, घ्या काळजी तुमची.